उन्हाळा जवळ येत असताना चंद्रपूर शहरात पाणी टंचाई निर्माण होऊ नये यासाठी प्रभावी उपाययोजना करण्याच्या सूचना आमदार किशोर जोरगेवार यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या. नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागू नये यासाठी तातडीने नियोजन करून तात्पुरत्या पाण्याच्या टाक्यांमध्ये वाढ करावी, तसेच शहरातील गळती असलेल्या पाईपलाईन आणि टाक्यांच्या दुरुस्तीची कामे त्वरित पूर्ण करावीत असे निर्देश त्यांनी दिले आहे. यावेळी शहरातील विविध विषयांवर चर्चासुद्धा करण्यात आली.
महानगरपालिकेच्या नागरी सुविधांचा जो विषय असतो तो महानगरपालिकेशी संबंधित जास्त असतो आणि म्हणून मागे आम्ही एक बैठक घेतली होती, ज्यामध्ये पाणी, स्वच्छता, दिवाबत्ती अनेक विषयावर चर्चा झाली. आता पुढच्या काळामध्ये उन्हाळा सुरू होणार आहे, तर पाण्याची समस्या उद्भवू नये, स्वच्छतेचे विषय आणि एकंदर चंद्रपूरमध्ये शिवाजी महाराजांचा आणि नेताजी सुभाषचंद्र बोसचा पुतळा व्हावा याही दृष्टिकोनातून आजच्या या बैठकीमध्ये चर्चा झाली. जे जे विषय प्रामुख्याने चंद्रपूरमध्ये आले त्याची सगळी चर्चा झाली. या ठिकाणी तीन टँकरची आवश्यकता आहे, ते तीन टँकर करता आताच मी त्यांना पैसे सुद्धा पन्नास लक्ष रुपये दिले. दोन जेसीबी घेण्याचं या ठिकाणी ठरवण्यात आलं. एकंदरच चंद्रपूरचा पाणी पुरवठा, स्वच्छता आणि या सगळ्या नागरी सुविधांकरता चा या ठिकाणी आढावा घेण्यात आला आणि त्याची उपाययोजना करण्याचे सुद्धा या ठिकाणी ठरवण्यात आलं.